सुंदर असं मैदान संपन्न झालं, तेही डोळ्याच्या उजेडात. सभापती केसरी सन 2023 आणि या मैदानासाठी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून जवळजवळ 300 बैलगाडी मालकांनी सहभाग नोंदवला. त्यातून या ठिकाणी फायनलसाठी 7 गाड्या प्राप्त ठरल्या. त्यामधून आजच्या या मैदानातील 7 नंबरचा मान पटकावला. 7व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 6 वर धावलेली गाडी बाळवा प्रसन्न अर्जुनाबा देवकरवाडी या गाडीचा 7वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली बालूमामा प्रसन्न अर्जुनाबाद देवकर देवकरवाडीकरांचा पक्षा आणि त्यांच्या जोडीला पाहिला खंबाळेकरांचा आदत किंग खंड्या. सुंदर गाडी पाहिली पक्षाने खंड्याची गाडी. सुंदर गाडी आणि सुरेश ड्रायव्हर भेंडावडेकरांनी ती आजच्या मैदानातील 7 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी सन 2023 आणि या मैदानातील 6 नंबरचा मानकरी 6व्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी अक्षय संजय चिम्मल गंगोती या गाडीचा 6वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली अजय संजय चिम्मल गंगोतीकरांचा मल्हार आणि त्यांच्या जोडीला भोऱ्या. सुंदर अशी गाडी पाहिली मल्हार आणि भोऱ्याची गाडी. सुंदर गाडी आणि काकाणी आजच्या मैदानातील 6 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी घरणीकरांचं भव्य आणि दिव्य असं मैदान आणि या मैदानातील 5व्या नंबरचे मानकरी तास क्रमांक 1 वरती धावलेली गाडी MG jewellers Mysore Babushet Mane Garniki या गाडीचा 5वा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली MJ jewellers Mysore Babushet Mane Garniki यांचा दोन्ही खाली पब्लिकचा भूतान राजा आणि त्यांच्या जोडीला पळाला पुर्तगाल बाबा कुटवर यांचा लक्ष्मणराव. सुंदर अशी गाडी आणि विशाल डावरणे आजच्या मैदानातील सभापती केसरी 2023 मधले या ठिकाणी 5 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी घरणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 4 नंबरचे मानकरी चौथा क्रमांक पटकवला तास क्रमांक 5 वरती धावलेली गाडी वैष्णवी मोहन बोधरे MM group पेठ नाका या गाडीचा चौथा क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली वैष्णवी मोहन मधले पेठ नाका MM ग्रुप पेठ नाका यांचा डावीला पाहिला राजा आणि त्यांच्या जोडीला पाहिला पलवान सचिन चव्हाण वाय यांचा 81-81 सिकंदर. सुंदर अशी गाडी आणली धोंडरामडेवरने ती आजच्या मैदानातील 4 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी भव्य आणि दिव्य असं घरणीकरांचं मैदान आणि या मैदानातील 3 नंबरचे मानकरी तृतीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 2 वरती धावलेली गाडी अंकिता रणजित निंबाळकर फलटण या गाडीचा तृतीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली तास क्रमांक 2 वरती अंकिता रणजित निंबाळकर फलटणकरांचा घरचा साज पाहिला उजवीला पाहिला नवीन खरेदी पाहिली सुंदर आणि त्यांच्या जोडीला पाहिला सर्जा. सुंदर अशी गाडी पाहिली सुंदर आणि सर्जाची गाडी. सुंदर अशी गाडी आणि विठ्ठलावर बुतकराने ते आजच्या मैदानातील 3 नंबरचे मानकरी.
सभापती केसरी घरणीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील 2 नंबरचे मानकरी द्वितीय क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक 3 वरती धावलेली गाडी विलास पाटील झरे या गाडीचा द्वितीय क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाहिली विलास पाटील जरे, अशोकराव झरेकरांचा आदत किंग डावीला पाळा घाट्या आणि त्यांच्या जोडला पाळा औरंगाबाद एक्सप्रेस संभाजीराजे मुरुमकरांचा महाकाल. सुंदर अशी गाडी पाळी घाटी आणि महाकालची गाडी ती आजच्या मैदानात या ठिकाणी 2 नंबरचे मानकरी ठरले.
आणि सभापती केसरी सन 2023 गणिकीकरांचं भव्य दिव्य मैदान आणि या मैदानातील एक नंबरचा मान पटकावला. प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले श्री दगडूशेठ प्रसन्न परा हर्षलदादा पायगुडे खुर्दे या गाडीचा प्रथम क्रमांकाला.
सुंदर अशी गाडी पाळी श्री रवींद्र प्रसन्न हर्षदादा पायगुडे कर्वेकरांचा आदत किंग डावीला पाळा. कमी काळात नाव चर्चित असलेला निशाण आणि त्यांच्या उजवीला पाळा जीवन डावर नाव सत्कार बार सुरुलकरांचा सुंदर सुंदर गाडी पाळी निशाण आणि सुंदरची गाडी सुंदर गाडी अच्युत डावरने ती आजच्या मैदानातील 1 नंबरची मानकरी.
उपाशी.